तर बघा आता जांभळा कशी खातो मी एकदम टकाटक. चला खाऊया. दुसरी कच्ची आहे, दुसरी पिकलेली आहे, त्याच्यात मिक्स आहेत, कारण की नवीन आता सीझन चालू झाला ना जांभळांचा, त्याच्यामुळं. तर चला चला राज, कुठं जायचा? जांभळा खायला जायचा? हा, जांभळा खायला जायचा रे बाबू?
जांभळा खाया.
हो.
हा, कुठं आहे जांभळा माहीत आहे ना तुम्हाला?
हो. हो.
तर बरोबर ना घेऊन जाशील ना? हा नक्की?
हो.
नाही भेटली तर? तर चला आज बाबू चालला आणि साक्षी आपल्याला घेऊन चालली जांभळा खायला. तर चला आपण जाऊया आता जांभळा खायला. नाही का साक्षी? हा बघा, हो सांगा.
हो.
आम्ही चाललो आज सगळी बारीक बारीक, आणि भाऊ आज कोण आईस बीस नाही, ती गेलीत लग्नाला, लग्नाला गेली, त्याच्यामुळं आम्हीच चाललो आज जांभळा खायला. अरे साक्षी,
हो.
नाही का साक्षी?
हो.
<laughs> मस्तपैकी चाललो, जांभळा खाऊन येतो. तुम्हाला पण दाखवतो किती जांभळा आणि आमच्याकडे कशी जांभळा भाजतात झाडाला ती. नाही का साक्षी?
हो.
<laughs> साक्षी चालले फटक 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 करत एकदम. नाही का साक्षी? <laughs>
सांग ना हो.
सांग ना हो साक्षी.
हो.
एकदम. आणि हवा पण भारी सुटले नाही का साक्षी?
हो.
<laughs> आणि इकडे वीट भट्टीवर विटा झाल्यात भरपूर. आता कोणाला पाहिजे असतील तर या इकडे विटा घ्यायला फुकटमध्ये. <laughs> नाही का साक्षी? आणि इकडे काम चालू आहे वीट भट्टीवर एकदम मस्त आणि विटा करायला. साक्षी जा ग जरा चिखलात उडी मारून ये. जा ना, ती येतील ना उडी माराय. ते बघ, जा पटकन जा, परत एक उडी मारून जा ना. चलो आम्ही वाडीपर्यंत चालू. रस्ता असून ना गेट खोलतो बाबू. अयो देवा
उचकला.
बघा. आणि इकडे चिकू बांधलेला आहे. एका चिकू पिकलेला भेटला असता ना तर मस्त खाला असता, पण चिकू काय अजून पिकलेला नाही. मारा बघा. आणि हवा बघा किती जोरात सुटले.
तरी इकडून
इकडून चल ना. बघा हवा किती जोरात सुटले, लय जोरात हवा एकदम मस्त. गरमीमध्ये थंडी का एहसास नाही का साक्षी? आणि नदीत आम्ही पोहोचलो. बघा वाट पण आम्ही, मीच वाट सांगली का चला वाट ना, वाट चुकली, वाट एकदम चुकली आमची आता. त्याची मुलं काय आता जायला लागेल वाटेतून. मला पण आता हळूहळू उतरायला लागेल, एकदम सांभाळून उतरायला लागेल. लई खतरनाक वाट आहे नदीत उतरायची. आणि आमच्याकडे जांभळा खायची झाली ना तर नदीचे ते बाजून. आणि बाबू पडला आमचा घसरून. <laughs> चल. एकदम जबरदस्त वाट शोधून काढली मी आज. रस्ता नाही तिकडनं चालू घेऊन यांना.
पाला आणि सरकार संत.
हो ना, खतरनाक वाट शोधून काढली आज. भाऊ बघा सामान उतरायला आणि मी घसरत होतो एकदम. आणि इथं लय खतरनाक उतरायला आहे. आता मी कसा कॅमेरामॅन उतरन तर
त्याला नको होत तिथं. अरे आता नको जाऊ त्याला तर.
मी एखादा व्यवस्थित उतरन असा मला अंदाज आहे. बघा मी आता उतरतो, भाऊ इथं चाललाय आणि मी पण घाबरत घाबरत उतरतो. माझी पण मजा दाखवली असती पण कॅमेरा पकडायला कोण बघत नाही. धर रे थोडा पकड. आणि भाऊ या लागला कॅमेरा पकडायला. आता माझी पण थोडी मजा घेतील असं, पण मी एखादा उतरेन व्यवस्थित.
परत असं.
आणि आता मी पण उतरायला उतरतो, बघूया, ट्राय करतो आता. आता मी उतरण्याचा प्रयत्न करतो, ट्राय करतो आता मी. तर बघूयात माझे प्रयत्न सफल होतात का असफल. तर चलो उतरू आता. आणि आता मी माझे प्रयत्न सैनिक सारखं चालू केलं. बघा असा उतरायचा, यांना मी दाखवतो. मी शहरात राहून पण मला घाबरत नाही, मी उतरत एकदम व्यवस्थित. आणि उतर पडत बघा, असा एकदम घासायचा असा. मी बसत बसत नाही उतरत कधीच नाही. मी डोंगरात पण गेलो ना तर व्यवस्थित एकदम असं पाय ठेवायचा. टेक्निक लागते त्याला, टेक्निक. बघा मित्रांनो. आणि हे घरी राहायचं गावात राहून पण यांना उतरता नाही. तर बघा काय साक्षी बघितलास?
मी थोडं वेळ करतो. माझा असा हात
आणि बाबूचा संग हात लचकला आता. तर चला जाऊयात आपण कपडे ठेवायला जागा बघूयात पहिली. आणि मग बघा जांभळीला मोहर किती आलेली इथं. हे जांभळीला इथं मोहरच आलेला आहे. आणि बाबू बोललाय का जांभळा बांधले आहेत, तर बघूया आता नदीचे ते बाजून जाऊन ना.
तसंच जात आहे.
नदीचे ते बाजून जांभळी दिसतात का तिकडे एकदम लांब, तिकडे तिकडे जायचा जांभळा खायला.
हो.
तुम्हाला नाही सांगत हो लगेच, हे यांना सांगता व्हिडिओतले माणसांना बघतील त्यांना. तर चला तयारी झाली, तयारी झाली आमची आता नदीत पोहून जायची. लागले एकदम कानात पाणी बिणी टाकून घ्यायला. मग कानात पाणी टाकलं ना का नदीतला पाणी थंड थंड कानात जात नाही. चला तर जाऊयात. आणि झाली एंट्री. बाबा चला, साक्षी चालली पहिली.
बाबू पवत आहे ना.
आणि बाबू. आणि आता मला जरा सांभाळून चालाय मोबाईल आहे व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळं मला आता सांभाळून चालायला लागेल.
ही माझ्या हातात व्हिडिओ आहे.
तर चला जाऊयात नदीच्या त्या साईडने. अय्यो मी पण आता जरा एंट्री करतो पाण्यात. थोडीशी थांबा ना, मला पण जरा सपोर्ट द्या. ते चालले पुढे मला सोडून आणि मी पण आता जरा का तर चला जाऊयात मस्त पैकी. जरा एक डुबकी मारतो, जरा डोका बुडवतो, जरा बरा वाटेल. जरा मस्त वाटला. बघा किती मजा येते आंघोळ करायला. उन्हात एवढा ऊन आहे, आंघोळ करायला एवढा बरा वाटतं ना. आणि चला जाऊयात मजा करत जांभळं खायला. एकदम स्वच्छ पाणी नदीतला. कंपनी कंपनी नाही ना आमच्याकडे, त्याची मुलं. जरा साईडला आला की जरा सांभाळून चालायचा, कारण की तिकट असते ना तर पडतो माणूस कधी कधी. चला नदीच्या साईडने पोहोचलो. काय झाला? चला आता पब्लिक चालली आहे आपली एकदम धावत. त्यांना माहित आहे जांभळांचा ठिकाणा, त्याच्यामुळे पुढे पुढेच चालली. मला त्यांना पटापट बारीक पोरांना जांभळा कधी भेटते धडक्या पोराती लागला. आणि मला चप्पल बिना चप्पलची चालायला सवयच नाही, त्याच्यामुळे आता सांभाळून चालायला लागेल, कारण की इकडे काटं पण लय आहेत. ती साक्षीला एवढी जांभळा भेटली बघा. तर चला अजून पुढं खाले, अजून मी खालेलं नाही. मला जांभळीचा ताजा जांभूळ एकदम पाहिजे. ती बघ तिकडे पण पडलेला आहे बाबू, वेचा पटापट. बाबू लागला जांभळा वेचायला आणि भाऊ आणि ती साक्षी तिकडे चालली पुढं. चला मी पण चाललो पुढे पुढे. आणि जांभळा दिसले झाडाला पण लय वरती आहेत तिकडे बघा, लय वरती आहेत. आणि हे बघा कसे मित्रांनो काटे टोचतात, हे बघा कसे काटे टोचतात, एवढे खतरनाक टोचतात ना काटे. हे बघा असे टोचतात काटे, तरी पण चालायला लागतं इकडे जांभळा बिमला खायला. आणि बाबू लागला जांभळं पाडायला. जांभळं भरपूर दिसले, थांबा जरा मी जातो जरा जवळ. हे बघा जांभळं इथं खालीच, आणि अजून फुलं बघा किती. तरी मी तुम्हाला दाखवतो जांभळं एकदम खतरनाक पैकी.
ही बघा कशी झाडाला जांभळं केले. आकडा मस्त भेटला आम्हाला जांभळं पाडायला, कारण की हवा लय आहे ना, त्याच्यामुळे आम्ही जांभलीवर चढणार नाही, नाही तर जांभळं खालीच आहेत. बघा हवा बघा किती काडी पुरवतो तरी भाऊ. आणि आता मित्रांनो मी स्वतः जांभलीवर चढून जांभळं पाडणार, थोडीफार तोडणार. चला तुम्हाला दाखवतो, एवढा आलो ना जांभलावर तर जांभळं स्वतःच्या हाताने थोडी तोडून दाखवतो. तर चला चढूया जांभळीच्या झाडावर. अशा प्रकारे जांभळीच्या झाडावर चढायचा.
उठून यायचं हो.
तर आता मी आता उतरतो आणि मी उडी मारली. चला तर आता बाबू चढेल आणि मला जांभळं खाली पडले, हार मारून तीच खाऊ दे जरा.
हा खुडले.
सोडलीस?
हो घर इथं. ती पडली.
काकी जांभळा पाडली खाली, मला कॅच घेता नाही आली. कच्ची असेल ना बाबू ती सगळी नको खुडू. ही बघ इथं पिकलेली ती, ही बघ इथं पिकलेली ती सगळी. ही बघ हे फाटायला हो, तो हात धरलेला आहेस ना, हे इकडचा ते फाटायला. हा
बायला.
तर बघा मित्रांनो जांभळा किती एकदम धर साक्षी हातात जांभळा. तर बघा आता जांभळा कशी खातो मी एकदम टकाटक. चला खाऊया. दुसरी कच्ची आहे, दुसरी पिकलेली आहे, त्याच्यात मिक्स आहेत, कारण की नवीन आता सीझन चालू झाला ना जांभळांचा, त्याच्यामुळं. तर चला. जीभ बघा जांभली व्हायला लागली, व्हायला लागली ना जांभली. भाऊ पण लागला जांभळांचा स्वाद घ्यायला. पहिलीच ना रे तू या वर्षीची?
हो.
पहिलीच जांभळा. तर चला जांभळा अजून पाडून घेऊयात जरा. आणि साक्षी पण चढली आता, आणि बाबू लागला जांभळं हिलवायला. तर चला थोडी जांभळं खाऊन घेतो आम्ही. बाबू बघा जांभूळ लागला हिलवायला, आणि भाऊ लागला पाणी प्यायला. आणि आता मी पण चाललो पाणी प्यायला. इकडे पाणी प्यायची. हे बघ जांभूळ इथं किती मोठा ताजा पडलाय, हे चिखलात बघ होतं बघ तिथे. आणि भाऊ लागला पाणी प्यायला विहिरीत एकदम भारी. बघा असा पाणी प्यायला ना, असा पाणी पिला का झा का एवढा भारी वाटतं ना. ह्यो कोणी खोदलाय का का झालेला आपोआप? हा का? मला ताकदच लागली होती.
बघा पाणी प्यायला किती मजा येते. पी पटकन साक्षी. तर चला साक्षी पाणी पिऊन घेऊ दे. आणि हे दोघं बघतात. बाबूनी पिला का? तर चला आपण आता चला आता जाऊया तिकडून मस्त नदीतून जरा. तिकडनं काटेलाही आहेत ना ते साईडून काट म्हणजे ते ये तिरकोन चिरकोन काय झाला. इकडे जरा चिखल पण आहे, चिखलाची मजा घेऊन जायची. माझे पाय बघा कसे झाले चिखलात. तर चला नदी म्हटल्यावर चिखल, रेती, माती, पाणी सगळा येत आहे.
मली.
मली सांग. इथं शिपा बघ कसा, हे बघ. या काढला ना या त्या सगळा आटल, पण नको काढू, राहून दे त्यात मासा. मार्ग चालू केला आहे. जांभळा खाऊन झाली आमची. आता नदीच्या साईडला साईडला चाललो आम्ही, उड्या मारत मारत दगडावरून माकड सारखे. चला जांभळा खाऊन आमची झाली. आता आम्ही जांभळीतून आलो बाहेर. खाली 15-20 जांभळा, एवढी जास्त खाली नाही अजून, एवढी लागलेली नाही झाडाला त्याची मुलं. <clears throat> अरे बाबूनी किती खाली? 30-40 खालीस काय? खराच काय? आणि रेती बघा किती भारी आहे इथं. नदीतून इतकं आमच्याकडून भरपूर नदी घर बांधायला ही रेती आहे एकदम भारी. बाबू रेती दाखवायला लागला. चला आज थोडा वेळ आंघोळ करू ना मग जाऊ घरी ना रे. आम्ही परतीचा प्रवास चालू केला. चला तिकडे पटकन जाऊया. तर चला मित्रांनो, आमची जांभळा पण खाऊन झाली आणि आंघोळ पण झाली आणि आता आम्ही चाललो घरी. भाऊ तो चाललाय, भाऊ चाललाय पुढं. आता आमचा चढून पण झाला आणि आता चाललो घरी. हाय. तर चढून चढून नदीचा तुम्हाला माहीतच आहे व्हिडिओमध्ये एवढा उंच आम्हाला नदीत चढावून लागतलं आहे, त्याच्यामुळे जरा दम लागला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye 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 bye.